नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्ञानमंचवर. आज आपण जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय, सांख्ययोग. पहिल्या अध्यायात आपण पाहिलं की अर्जुन युद्धभूमीवर पूर्णपणे खचतो. कर्तव्य आणि भावना यांच्यात तो अडकतो. तो शस्त्र खाली टाकतो आणि श्रीकृष्णांना शरण जातो. आणि इथूनच सुरू होतो ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय, जो संपूर्ण भगवद्गीतेचा आत्मा मानला जातो. या अध्यायात श्रीकृष्ण प्रथमच अर्जुनाला थेट उपदेश करतात आणि जीवनाचा मूलभूत सत्य सांगतात. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, तू शोक करतो आहेस, पण ज्यासाठी तू शोक करतो आहेस ते शोक करण्यास योग्य नाही, कारण आत्मा कधीही मरत नाही. शरीर नश्वर आहे, ते जन्मतं, वाढतं आणि एक दिवस नष्ट होतं. पण आत्मा अजर, अमर, अविनाशी आहे. तो कधी जन्म घेत नाही आणि कधी मरतही नाही. जसं माणूस जुने कपडे टाकून नवे कपडे घालतो, तसाच आत्मा जुने शरीर सोडून नवं शरीर धारण करतो. म्हणून मृत्यू हा शेवट नाही, तो केवळ बदल आहे. Sant Dnyaneshwar Maharaj इथे अत्यंत सुंदर उदाहरण देतात. ते सांगतात, सूर्य मावळतो असं आपण म्हणतो, पण तो खरोखर मावळतो का? नाही, तो फक्त आपल्या नजरेआड जातो. तसाच मृत्यू म्हणजे आत्म्याचा नाश नाही, तो फक्त देहाचा त्याग आहे. यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, सुख आणि दुःख, थंडी आणि उष्णता, यश आणि अपयश ही सर्व द्वंद्व आहेत. ती येतात आणि जातात. जसं ऋतू बदलतात, तसंच जीवनात परिस्थिती बदलत राहते. ज्ञानी मनुष्य या द्वंद्वांनी विचलित होत नाही. जो माणूस सुखात अडकत नाही आणि दुःखात कोसळत नाही, तोच खरा स्थिर बुद्धीचा असतो. श्रीकृष्ण पुढे सांगतात, अर्जुना, तू कर्म करण्याचा अधिकार आहे, पण कर्माच्या फळावर नाही. हेच गीतेचं सर्वात मोठं तत्व आहे. कर्म कर, कर्तव्य पार पाड, पण फळाची आस ठेवू नको. कारण फळावर आस ठेवली की भीती निर्माण होते, अपेक्षा निर्माण होते आणि मन अस्थिर होतं. Sant Dnyaneshwar Maharaj हे तत्व अगदी सोपे भाषेत सांगतात. ते म्हणतात, जसं फूल झाडावर फुलतं पण फळाची मागणी करत नाही, तसंच माणसाने कर्म करावं पण फळाची चिंता करू नये. कर्मयोग हा जीवन जगण्याचा मार्ग आहे. श्रीकृष्ण सांगतात, जो माणूस कर्मात आसक्त न राहता कर्तव्यबुद्धीने कर्म करतो, तोच मुक्त होतो. असा मनुष्य बंधनात अडकत नाही. यानंतर श्रीकृष्ण स्थिर प्रज्ञाची लक्षणं सांगतात. ते म्हणतात, ज्याचं मन इच्छा आकांक्षांपासून मुक्त आहे, जो आत्म्यातच तृप्त आहे, तो स्थिर प्रज्ञा आहे. असा मनुष्य सुखात हुरळून जात नाही आणि दुःखात खचत नाही. जसं समुद्रात असंख्य नद्या मिळतात पण समुद्र स्थिर राहतो, तसंच ज्ञानी माणसाचं मन स्थिर असतं.
इच्छा, लोभ, क्रोध यांच्यामुळेच माणूस पतनाच्या मार्गावर जातो. इंद्रियांवर नियंत्रण नसेल तर मन भरकटतं, बुद्धी भ्रष्ट होते आणि जीवनाचा नाश होतो. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, इंद्रियांना संयमात ठेवा, मनावर नियंत्रण ठेवा. ज्याने मन जिंकलं त्याने संपूर्ण जग जिंकलं. Sant Dnyaneshwar Maharaj या अध्यायातून आपल्याला हेच शिकवतात. जीवन म्हणजे पलायन नव्हे, जीवन म्हणजे कर्तव्य टाळणं नव्हे, जीवन म्हणजे समजून, जाणीवपूर्वक आणि समत्वाने कर्तव्य पार पाडणं. सांख्ययोग म्हणजे केवळ तत्वज्ञान नाही, तो जीवन जगण्याचा मार्ग आहे. आजच्या काळातही हा अध्याय तितकाच लागू पडतो. नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध, संघर्ष सर्व ठिकाणी जर आपण कर्म करा पण फळाची चिंता सोडा हे तत्व पाळलं तर जीवन हलकं होतं. ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय आपल्याला आत्मविश्वास देतो, स्थैर्य देतो आणि जीवनात योग्य दिशा दाखवतो. याच अध्यायातून श्रीकृष्ण संपूर्ण गीतेचा पाळा घालतात आणि पुढील अध्यायांत कर्म, भक्ती, ज्ञान आणि मोक्षाचा मार्ग सविस्तर सांगतात. जर तुम्हाला ज्ञानेश्वरी, संत परंपरा आणि Marathi Adhyatma अशाच सखोल आणि सोप्या भाषेत जाणून घ्यायचं असेल तर ज्ञानमंचला नक्की सबस्क्राईब करा. ही ज्ञानयात्रा आपण एकत्र पुढे चालू ठेवू. जय श्रीकृष्ण.